manoj jarange नवी मुंबईतूनच परत का फिरले होते? जरांगे जेव्हा दुसऱ्यांदा मुंबईकडे निघाले तेव्हा अनेकांना हा प्रश्न पडला. मराठा आरक्षणासाठी आंदोलन उभं करून गेल्या दोन वर्षात manoj jarange यांनी अनेक आंदोलनं केली. आता एकोणतीस ऑगस्टला जरांगे दुसऱ्यांदा मुंबईत पोहोचणार आहेत. आपल्यासोबत लाखो मराठा बांधव घेऊन जरांगे मुंबईच्या आझाद मैदानात आंदोलन करणार आहेत. त्यानुसार त्यांनी तयारी सुद्धा सुरू केली आहे. पण अनेकांना असा सुद्धा प्रश्न पडतोय की मनोज जरांगेंवर दुसऱ्यांदा मुंबईत येण्याची वेळ का आली? पहिल्यांदा आलेल्या मोर्चाला मनोज जरांगेंनी नवी मुंबईतूनच माघारी का फिरायला लावलं? त्यावेळी मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत वाशीमध्ये नेमकं काय घडलं होतं? सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. महाराष्ट्राच्या इतिहासात गेल्या काही दशकांमध्ये झालेलं सगळ्यात मोठं आंदोलन म्हणून मराठा आरक्षणाच्या लढ्याकडे पाहिलं जातं. यातूनच manoj jarange नावाचं नेतृत्व उदयास आलं. याच आंदोलनाच्या एका टप्प्यात जरांगे आपल्यासोबत हजारो आंदोलकांना मुंबईकडे घेऊन निघाले होते. पण नवी मुंबईतूनच ते माघारी फिरले. नवी मुंबईतल्या वाशीमध्ये मोठी सभा झाली. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तिथे पोहोचले. काही घडामोडी घडल्या आणि गुलाल उधळला गेला. विजय झाला म्हणत जरांगे आपल्या हजारो समर्थकांसह माघारी फिरले. इथंच काय घडलं होतं ते समजून घेण्यासाठी थोडं मागे जावं लागेल. थोडक्यात घटनाक्रम समजून घ्यावा लागेल. वीस जानेवारी दोन हजार तेवीसला manoj jarange अंतरवालीतून पायी मुंबईकडे निघाले होते. रस्त्यात अहिल्यानगर, पुणे जिल्ह्यात लाखो मराठा बांधवांचं समर्थन त्यांना मिळालं. ते नवी मुंबईपर्यंत पोहोचले. सव्वीस जानेवारीला उशिरापर्यंत सगळे आंदोलक नवी मुंबईतल्या वाशीमध्ये पोहोचले. तिथेच सत्तावीस जानेवारीच्या मध्यरात्री काही घडामोडी घडल्या. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विश्वासातल्या मंत्र्यांचा सहभाग असलेलं शिष्टमंडळ मध्यरात्री वाशीमध्ये पोहोचलं. तिथे रात्री जवळपास तीन तास चर्चा झाली. मनोज जरांगेंनी मध्यरात्री पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी काहीतरी सकारात्मक घडणार असल्याची चिन्ह दिसली. ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्यासोबतच सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण देण्यासाठी सरकार तयार आहे, यासाठी सगळी चर्चा झाल्याचं जरांगेंनी सांगितलं. सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला दुपारी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत वाशीमध्ये मोठी सभा झाली. या सभेत एकनाथ शिंदे यांनी जरांगेंच्या हाती मराठा आरक्षणाच्या शासन निर्णयाचा अध्यादेश दिला होता. यावेळी सभास्थळावर गुलाल उधळण्यात आला. सगळे सोयऱ्यांना आरक्षण मिळणार या भावनेतून राज्यभर मराठा समाजाने जल्लोष केला. पण पुढे वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये राज्यात विशेष अधिवेशन बोलावण्यात आलं. तिथं मराठा आरक्षणावर चर्चा झाली आणि मराठा समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय झाला. पण जरांगेंची मागणी ओबीसी प्रवर्गातून आरक्षणाची होती. मनोज जरांगेंनी यानंतर भूमिका स्पष्ट करत सांगितलं की आम्हाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण हवंय, स्वतंत्र आरक्षणाची आमची मागणी नाही. आक्रमक जरांगेंनी पुन्हा लढा सुरू केला.
वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये राज्यभर मोर्चे झाले आणि अखेर जरांगेंनी सरकारने दिलेलं आश्वासन पूर्ण केलं नाही असं म्हणत दुसऱ्यांदा मुंबईच्या आझाद मैदानात धडकण्याची घोषणा केली. सत्तावीस तारखेला बीडमधून निघणार आणि एकोणतीसला मुंबईतल्या आझाद मैदानात धडकणार अशी घोषणा मनोज जरांगेंनी केली. मात्र कोर्टाने आता आझाद मैदानात आंदोलनाची परवानगी नाकारली आहे. त्यामुळे या मोर्चाबद्दल काय निर्णय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. विशेष म्हणजे एकोणतीस ऑगस्टला मुंबईमध्ये पोहोचण्याचं जरांगेंचं नियोजन आहे. तीन वर्षांपूर्वी याच दिवशी manoj jarange यांनी अंतरवालीमध्ये उपोषण सुरू केलं होतं. तीस ऑगस्टला मुख्यमंत्र्यांचं शिष्टमंडळ अंतरवालीत आलं, पण कुठलाही तोडगा निघाला नाही. एकतीस ऑगस्टला काही आंदोलकांची प्रकृती खालावली. एक सप्टेंबरला पोलिसांचा फौजफाटा दाखल झाला. ज्यांची प्रकृती खालावली होती त्यांना घेऊन जाण्यासाठी पोलिसांनी आग्रह केला म्हणून आंदोलक आणि पोलिसांचा संघर्ष झाला. दगडफेक आणि लाठीचार्ज झाला. इथेच मनोज जरांगेंचं हे आंदोलन पेटलं. तब्बल दोन वर्ष वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये manoj jarange यांचं हे आंदोलन सुरू आहे. त्यामुळे आता जरांगेंच्या दुसऱ्या मुंबई दौऱ्याच्या दृष्टीनं काय काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता मनोज जरांगेंचं आझाद मैदानातलं आंदोलन कसं होणार? सरकार त्यांना आझाद मैदानापर्यंत पोहोचू देणार का? जरांगे मुंबईत दाखल होण्याआधीच वाटाघाटी होणार का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं पुढच्या काही दिवसात मिळणार आहेत. या सगळ्यांवर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bureau report, Lokmat.